नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हिस्ट्री म्हणजेच इतिहास या घटकावरील तुमचे महत्त्वाचे असे 15 प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त जी पूर्वपरीक्षा होती तुमची दिनांक 8 ऑक्टोबर 2022 साली झाली होती. तर या परीक्षेच्या पेपरमधील महत्त्वाचे असे इतिहासाशी संबंधित हे प्रश्न आज आपण इथे पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर प्रश्न क्रमांक 26 तुम्ही इथे पाहू शकतात. भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासाविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर बरोबर विधाने आपल्याला निवडायची आहेत दळणवळण विकासाविषयी. तर सार्वजनिक बांधकाम खाते हे लॉर्ड डलहौसीच्या काळात निर्माण केले गेले. तर बरोबर आहे, लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची स्थापना करण्यात आली होती. ब मध्ये काय दिले? लॉर्ड कॉर्नवालिस व जॉन शोअरच्या काळात रस्त्यांच्या बांधकामाला मोठी चालना मिळाली. तर हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. तर हे चुकीचं ठरतं, त्यांच्या कार्यकाळात मिळाली नव्हती तर लॉर्ड डलहौसीच्या काळात. तर सी मध्ये काय दिले? रेल्वेच्या सुरुवातीच्या काळात ब्रॉड गेजचे मार्ग बांधण्यात आले. तर लक्षात घ्या, ब्रॉड गेज नव्हते तर नॅरो गेज हे मार्ग बांधण्यात आलेले होते सुरुवातीच्या काळामध्ये. हे देखील विधान चुकीचं आहे. डी मध्ये काय दिले? नागपूर परिषदेने सरकारला 20 वर्षाची रस्ता सुधार योजना सादर केली. तर बरोबर आहे, नागपूर योजना जी ज्याला आपण म्हणतो तर ती रस्ते सुधार योजना होती, 20 वर्षाची रस्ता सुधार योजना होती. हे विधान बरोबर आहे. फक्त ए व डी विधाने जी आहेत तर यातली योग्य आहेत, म्हणून ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 27. तर योग्य जोड्या लावा. तर आता ए आणि बी इथे आपल्याला काही दिलेले आहेत. तर काय दिले? ए आणि बीचे आपल्याला योग्य जोड्या लावायचे. तर पहिलं काय, 1890 मुंबई गिरणी कामगार संघटना. तर लक्षात घ्या, मुंबई गिरणी कामगार संघटना पण 1890 असं म्हटलेलं आहे. तर एकच व्यक्ती आहे तर मुंबई गिरणी कामगार संघटनेशी संबंधित, तर ते महत्त्वाचे म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. त्याप्रमाणे 1918 साली इथे जर तुम्ही पाहिलं तर अहमदाबाद टेक्स्टाईल लेबर असोसिएशनची स्थापना जी आहे तर ती महात्मा गांधी यांनी केली होती. त्याप्रमाणे मद्रास लेबर युनियन याची जी स्थापना आहे तर ती BP Wadia यांच्या काळात झाली होती. आणि 1920 साली All India Trade Union Congress म्हणजे आयटकची जी स्थापना होती लाला लजपतराय यांच्या काळात झाली होती. म्हणजे 4, 3, 2, 1 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे, जे की ऑप्शन 2 मध्ये आपल्याला दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 28. काँग्रेस अधिवेशनाचे स्थळ व त्याच्या अध्यक्षांच्या नावाच्या जोड्या लावा. तर आता इथे देखील जोड्या लावायची त्या काँग्रेसचे अधिवेशन कुठे झालं आणि त्याचे अध्यक्ष. तर लक्षात घ्या, प्रथम जे काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं मुंबईमध्ये 1885ला, त्याचे जे अध्यक्ष होते तर कोण होते? वोमेशचंद्र बॅनर्जी.
पहिल्यासाठी 3 येईल. त्याप्रमाणे दुसरे जे जे काँग्रेस अधिवेशन होतं 1986चं, तर ते कलकत्ता येथे झालं होतं. तर त्याचे अध्यक्ष कोण होते? तर दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते तर दादाभाई नौरोजी हे होते कलकत्त्याच्या अधिवेशनाचे. त्यानंतर तिसरे काँग्रेस अधिवेशन मद्रास येथे झाले 1887मध्ये. याचे जे अध्यक्ष होते तर ते होते बदरुद्दीन तय्यबजी. लक्षात घ्या, बदरुद्दीन तय्यबजी हे तिसऱ्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आणि चौथे काँग्रेस अधिवेशन अलाहाबादमध्ये 1888 साली झाले, त्याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर 1ला 3, 2ला 4, 3ला 2 व 4ला 1. तर इथे ऑप्शन 2मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 29. 1847मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी प्रथम कोणी केली होती? तर लक्षात घ्या, 1847मध्ये ही जी पहिली मागणी होती तर ती जनरल ब्राईट. तर ब्राईट हे कशामध्ये दिले आपल्याला? ऑप्शन 1मध्ये दिले. तर ब्राईट यांनी जे आहे तर ती प्रथमतः 1847मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी केली होती ब्राईट यांनी. ऑप्शन 1 आपल्या या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 30. इसवी सन 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली होती? तर 1935चा जो भारत शासन कायदा होता त्याद्वारे आता इथे ऑप्शन दिलेत Federal Court, Reserve Bank of India आणि फेडरल रेल्वे, आणि डीमध्ये दिले हाय कमिशनर. तर लक्षात घ्या, फेडरल कोर्टाची स्थापना करण्यात यावी असं सांगितलं होतं. तसेच RBIची स्थापना तुम्हाला माहिती आहे 1 एप्रिल 1935 झाली, त्याची एक मागणी होती तरतूद, आणि फेडरल रेल्वेची एक तरतूद होती. पण हाय कमिशनरची कोणती अशी तरतूद त्यामध्ये नव्हती. म्हणून या प्रश्नाचे योग्य आन्सर असेल 1935च्या भारत शासन कायद्याद्वारे फक्त फेडरल कोर्ट, RBI आणि फेडरल रेल्वे यांच्या संस्था स्थापनेची तरतूद होती. ABC या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 31. ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालीलपैकी कोणता उद्देश होता? तर उद्देश विचारलेला आहे आपल्याला इथे. तर लक्षात घ्या, ब्रिटिशांना जे व्यापारवादी अर्थव्यवस्था बनवायची होती तर त्यांचा एकच उद्देश होता की जास्तीत जास्त नफा मिळावा, हा त्यांचा उद्देश होता. म्हणून त्यांनी आपल्याला जर पाहिलं तर निळेचे वगैरे सक्ती केली होती, हेच पीक घ्या, कारण त्यातून त्यांना फायदा होणार होता. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त नफा मिळवणारी पिके घ्या असं म्हणत होते ब्रिटिश लोक. म्हणून त्यांचं जे व्यापारवादी अर्थव्यवस्थेला त्यांनी जो जास्तीत जास्त नफा मिळावा असा त्यांचा उद्देश होता. बाकीचं त्यांचं काही यामधलं म्हणणं नव्हतं, फक्त नफा मिळवावा एवढा त्यांचा उद्देश होता त्यांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा. म्हणून फक्त ब ऑप्शन 4मध्ये दिले तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 33.
तर काय दिले आपल्याला इथे? तर 33 नाही 32 एक आपला राहिलेला आहे. डॉक्टर भाऊदाजी लाड हे कशाचे पुरस्कर्ते होते? तर लक्षात घ्या, व्यक्तिविशेषमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कोणत्या व्यक्तीचा कशाशी संबंध आहे. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर डॉक्टर भाऊदाजी लाड हे जे आहे तर ते विधवा पुनर्विवाहाचे पुरस्कर्ते होते, म्हणजे त्यांनी त्याचा आग्रह धरलेला होता विधवा पुनर्विवाहाचा. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. तर डॉक्टर भाऊदाजी लाड हे विधवा पुनर्विवाह याचे पुरस्कर्ते होते. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 33, जोड्या लावून योग्य पर्याय निवडा. तर इकडे ABCD आपल्याला काय दिले आणि इकडे 1 2 3 4 अशा आपल्याला इथे योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर पहिल्यांदा काय दिले? आचार्य बाळशास्त्री जांभेकर. तर एकमध्ये काय दिले? आचार्य बाळशास्त्री जांभेकर. तर यांनी काय केलं तर ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या ताब्यात गेलेल्या श्रीपाद शेषाद्री परळीकर यांचे शुद्धीकरण केले होते. कोणी? आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी. त्याप्रमाणे दुर्गाराम मंछाराम दादोबा पांडुरंग यांनी काय केलेलं होतं? सुरत येथे मानव धर्म सभेची स्थापना केली होती. दादोबा पांडुरंग तर्खडकर, दुर्गाराम मंछाराम यांनी. दुसऱ्याला एक येईल. त्याप्रमाणे ॲनी बेझंट यांनी काय केलं तर सेंट्रल हिंदू कॉलेजची जी आहे तर ती स्थापना ॲनी बेझंट यांनी केली होती. आणि केशवचंद्र सेनानी यांनी नॉर्मल स्कूल व व्हिक्टोरिया इन्स्टिट्यूटची स्थापना केली होती. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर 2 1 4 3 प्रमाणे ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 34 तुम्ही इथे पाहू शकतात. संथाळांच्या उठावाबाबत खालीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत? तर चुकीची विधाने आपल्याला निवडायची आहेत संथाळांच्या उठावाबाबत. तर संथाळांच्या आर्थिक शोषणाची माहिती पंजाब रिव्ह्यूमध्ये आलेली आहे. तर लक्षात घ्या, त्यांची जी आर्थिक शोषणाची माहिती आहे तर ती पंजाब रिव्ह्यूमध्ये आलेली नव्हती, म्हणून हे जे आहे तर विधान चुकीचं ठरतं. तर हे विधान चुकीचं का आहे? तर संथाळांची आदिवासी जमात आहे तुम्ही जर पाहिली तर ती पश्चिम बंगाल, झारखंड या प्रांतात होती, तर पंजाब रिव्ह्यूची त्याचा काही संबंध नव्हता, त्यामुळे हे विधान चुकीचं ठरतं. बीमध्ये काय दिलेलं आहे? तर संथाळांची सत्याचे राज्य स्थापन करण्याचा निर्णय घोषित केला होता, तर हे विधान योग्य आहे. संथाळाचा पुढारी कानू विश्वासघाताने पकडला गेला. तर लक्षात घ्या, हा जो कानू विश्वासघाताने पकडला गेलेला नव्हता, तर त्याबद्दल आपण माहिती पाहूयाच. तर ओ मेली या अधिकाऱ्याने संथाळांच्या चकमकीचा वृत्तांत दिलेला आहे. तर बरोबर आहे, पंजाब रिव्ह्यूमध्ये आलेलं नाही, तर कोणी दिलता? ओ मेली यांनी दिलता. तर लक्षात घ्या, हे जे आहे तर ते विधान जे आहे तर ते बरोबर आहे. फक्त इथे जर तुम्ही बी व डी विधान बरोबर आहेत, चुकीचे विचारले तर ए व सी ही विधाने चुकीची आहेत. इथे तुम्ही ऑप्शन 4 मध्ये याचं योग्य आन्सर असेल. तर लक्षात घ्या, हे जे आहे तर ते ओ मिली या अधिकाऱ्याने संथाळ या चकमकीचा जो वृत्तांत दिलेला आहे, म्हणजे पंजाब रिव्ह्यूचा त्याचा काही संबंध आहे, म्हणून हे विधान चुकीचे ठरलेलं आहे. तर याच्याबद्दल आपण थोडी माहिती पाहूया. संथाळांचा उठाव, तर तो जो की झारखंड येथील आदिवासी जमात आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर 1855-56मध्ये संथाळ उठाव झालेला होता. कधी झाला होता? 1855-56मध्ये. तर संथाळ हा झारखंड राज्यात केंद्रित असलेला एक आदिवासी समूह आहे. 30 जून 1855 रोजी सिद्धू, कानू, चांद आणि भैरव या प्रमुख नेत्यांना आणि त्यांच्या दोन बहिणी फुलो आणि झानो यांच्या मदतीने संथाळ उठावाची, ज्याला हुल उठाव म्हणून ओळखले जाते, लक्षात घ्या अजून काय नाव आहे याचं, हुल उठाव म्हणून देखील ओळखले जाते, तर याची सुरुवात झाली होती. तर निराश आणि व्यथित संथाळ समुदाय इंग्रजांविरुद्ध गनिमी युद्धात गुंतला होता आणि त्याने आपल्या स्वतःच्या सैन्याची स्थापना केली, ज्यात शेतकरी, गावकरी आणि महिलांचा देखील समावेश होता. म्हणजे शेतकरी, गावकरी, महिला देखील या उठावात सहभागी झाल्या होत्या. त्यांनी 10,000हून अधिक संथाळ लोकांचे सैनिकीकरण केले. लक्षात घ्या, जवळपास 10,000 लोकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. गावकऱ्यांनी भांडार आणि गोदामांना आग लावली आणि सर्व प्रकारचे दळणवळण मार्ग विस्कळीत केले. या बंडाला आळा घालण्यासाठी इंग्रजांनी संथाळ वापरत असलेल्या धनुष्यबाणांविरोधात प्रचंड प्रभारित शस्त्रे वापरली. जमीनदार सरकारच्या समर्थनात होते, तर स्थानिक लोकांनी संथाळांना पूर्ण जोमाने साथ दिली. दुर्दैवाने सिद्धू आणि कानू या दोघांना अटक झाली आणि बंडाचा क्रूर अंत झाला. तर यांना कोणी पकडून दिलं नव्हतं, पण ते पूर्ण त्यावेळेस काय झालं तर जमीनदारांमुळे काय झालं तर या दोघांना पकडण्यात आलं. तर स्थानिक लोकांनी संथाळांना पूर्ण जोमाने साथ दिली. तर जमीनदार जे आहेत ते सरकारच्या समर्थनात होते, तर स्थानिक लोकांनी जे आहे तर ते सिद्धू आणि कानू या दोघांना म्हणजे जे आहे तर ते साथ दिल्यामुळे हे पकडले गेले. हे विधान जे आहे तर तुम्ही पाहिलं सी मध्ये असे मानले की म्हणून सिद्धूला ब्रिटिश सैन्याने विश्वासघात करून आणि कानूला उपरबांधा येथील चकमकीत पकडले आणि नंतर कैदेत ठार मारले. म्हणून आपलं जे विधान सी होतं तर ते चुकीचं ठरलेलं होतं. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर संथाळांचा कानू जो आहे तर तो विश्वासघाताने पकडला गेला नव्हता, तर तो एका चकमकीत ठार झाला, म्हणून हे विधान चुकीचं ठरतं. लक्षात घ्या, 1855-56चा झारखंड या भागात झालेला उठाव आहे. तर याबद्दल आपण माहिती, तर हे जे आहे तर ते ओ मॅली अधिकाऱ्यांनी याचा वृत्तांत सांगितला होता. ए व सी विधाने फक्त चुकीची आहेत, बी व डी बरोबर. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 35 तुम्ही येथे पाहू शकतात. महाराष्ट्रातील गुप्त संघटनांचे संघटक व त्यांच्या कार्यक्षेत्राच्या जोड्या लावा. तर गुप्त संघटनाचे काही संघटक दिलेले आहेत. तर श्रीधर परांजपे जे आहेत तर ते वर्धा आणि नागपूर येथे त्यांचं कार्यक्षेत्र होतं. त्याप्रमाणे डॉक्टर सिद्धनाथ काणे हे यवतमाळशी संबंधित आहेत. दादासाहेब खापर्डे जे आहेत तर ते अमरावतीशी संबंधित आहेत आणि गंगाधर देशपांडे बेळगावशी संबंधित होते. म्हणून 3, 4, 1, 2 याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला दिले आहेत श्रीधर परांजपे वर्धा नागपूर, डॉक्टर सिद्धनाथ काणे यवतमाळ, दादासाहेब खापर्डे अमरावती व गंगाधर देशपांडे बेळगाव. तर इथे 3 मध्ये दिलेलं आहे तुम्हाला. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 36, गोपाळ गणेश आगरकरांनी पुढीलपैकी कोणती वृत्तपत्रे संबंधित, तर त्यांच्याशी संबंधित वृत्तपत्रे आपल्याला विचारलेले आहेत. तर लक्षात घ्या, सुधारक तर त्याने 1888 साली त्यांनी सुरू केलं होतं. म्हणजे त्याने केसरी या वृत्त आणि मराठा ह्या लोकमान्य टिळकांच्या वृत्तपत्रातून बाहेर जाऊन त्यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. म्हणजेच केसरी व मराठाशी त्यांचा संबंध आहे. त्याप्रमाणे वराड समाचार हे देखील त्यांनी एक सुरू केलेलं वृत्तपत्र होतं. पण स्वराज्य आहे तर हे त्यांनी सुरू केलेलं नव्हतं, कोणतं वृत्तपत्र नाही त्यांचं. केसरी व मराठा, वराड समाचार व सुधारक म्हणजे ABC फक्त ही त्यांची वृत्तपत्रे आहेत. ऑप्शन 2 मध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 37. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 37, खालील विधानांवरून व्यक्ती ओळखा. तर आता 4 विधाने दिलीत, त्या संबंधित आपल्याला व्यक्ती ओळखायची आहे. इंडिया या नावाचे वृत्तपत्र सुरू केले, बॉम्बे असोसिएशनची स्थापना, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष. तर यावर तुम्ही जर पाहिलं तर बॉम्बे असोसिएशनशी जर तुम्ही पाहिलं दादाभाई नौरोजी, ईस्ट इंडिया असोसिएशनमध्ये दादाभाई नौरोजी होते आणि इंडिया नावाचे वृत्तपत्र देखील दादाभाई नौरोजींचे आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष देखील ते राहिलेले आहेत. म्हणून ऑप्शन 1 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे दादाभाई नौरोजी, हेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 38. तर काय दिले आपल्याला इथे, सांप्रदायिकतेच्या वाढीसाठी कारणीभूत ठरलेली खाली दिलेली विधाने कोणती आहेत? तर आता 4 विधाने दिलेली आहेत, तर ते त्यापैकी आपल्याला काय करायचं आहे, तर खाली दिलेली विधाने कोणाची आहेत हे आपल्याला दिले, लक्षात घ्या, कोणाची विधाने आहेत, या कोणी हे विधान म्हणजे म्हटलेलं आहे यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पहिलं विधान काय आहे, हिंदू व मुस्लिम ही दोन्ही राष्ट्रीय असून ती विरोधी राष्ट्रे आहेत. तर लक्षात घ्या, असं विधान जे आहे तर हिंदू व मुस्लिम ही दोन्ही राष्ट्रे असून ती विरोधी राष्ट्रे आहेत, तर हे असं विधान सर सय्यद अहमद खान यांनी केलेलं होतं. त्याप्रमाणे फोडा आणि जोडा हे धोरण हिंदुस्थानात अंमलात आणले पाहिजे आणि मुस्लिमांना हिंदूपासून अलग केले पाहिजे, तर हे प्राचार्य ब्रेक यांचं हे वाक्य आहे. त्याप्रमाणे महात्मा गांधीजी सविनय कायदेभंगाची चळवळ भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याकरता नाही, परंतु भारतीय मुसलमानांना हिंदू महासभेच्या वर्चस्वाखाली आणण्यासाठी आहे, तर हे मोहम्मद अली जिनांचं हे वाक्य होतं. आणि भारताला मातृभूमी मानणाऱ्यांचा भारत हा देश आहे, तर हे जे आहे तर ते भारताच्या मातृभूमी मानणाऱ्यांना भारत हा देश आहे, तर हे वि दा सावरकरांचं वाक्य आहे.
तर भारताच्या मातृभूमी मानणाऱ्यांचाच भारत देश आहे असं विदा सावरकरांचं म्हणणं होतं. हे आता व्यक्ती, आता कोणत्या व्यक्तीची तुम्हाला आता वाक्य आहेत हे देखील विचारत आहेत, लक्षात घ्या. ट्रेंड आयोगाचा बदलत चाललेला आहे. तर ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 39. 1 नोव्हेंबर 1866 रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशन संस्थेचा उद्देश काय होता? तर आताच आपण वर पाहिलं दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना केली होती. तर ही लंडनमध्ये केली होती 1 नोव्हेंबर 1866मध्ये. तर लक्षात घ्या, या संस्थेचा उद्देश काय होता असं आपल्याला विचारलेलं आहे. तर याचा उद्देश जो होता तर लोकांना शिक्षण देणे, लोकशिक्षण हा याचा जर तुम्ही पाहिलं तर हा बरोबर विधाने ओळखायचे. तर लोकशिक्षण जे आहे तर त्याचा उद्देश होता, काय होता? लोकशिक्षण देणे हा याचा उद्देश होता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 40. तर आता बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन संस्थेची खालील कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? तर आता बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनबद्दल हा प्रश्न आहे. तर संबंधित व्यक्ती आपल्याला इथे विचारले आहे. तर लक्षात घ्या, पहिली व्यक्ती कोण आहे? तर इथे जर तुम्ही पाहिलं तर गोपाळ गणेश आगरकर. लक्षात घ्या, तर गोपाळ गणेश आगरकरांचा या संस्थेशी काही संबंध नाही बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनशी. तर याच्याशी संबंधित कोण होते? फिरोज शाह मेहता होते, त्याप्रमाणे बदरुद्दीन तय्यबजी आणि न्यायमूर्ती तेलंग. तर यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन संस्थेची म्हणजे या व्यक्ती संबंधित होत्या, त्यांनी स्थापना देखील त्याची केली होती. पण गोपाळ गणेश आगरकर या संबंधित नाहीत, म्हणून फक्त BCD या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल.